आता मी पडले आणि माझ्या गुडघ्याला लागले. नाही ग. तर आता आम्ही आलो इथं, ज्योतिबाचं मंदिर आहे तिथं आलोय. दर्शन वगैरे घेतलं. आता आलोय तर म्हणलं चला व्हिडिओ पण थोडासा घेऊया. आज दिवसभर काय घेतलं पण नव्हतं आणि घरात काय रोज घेण्यासारखं पण नसतं. तर चला तुम्हाला मंदिर दाखवते. आता कोणी इथलं असेल त्यांना तर माहीत असणार आहे. मीच पहिल्यांदा आली या 6 वर्षात ना, म्हणजे इथंच असून कधी येणं झालंच नाही मला. तर आलो इथं, त्याला दाखवते तुम्हाला मंदिर. माणसं रस्त्याची माझ्या तोंडाकडे बघते ती. इथं पार्किंगसाठी आहे. आधी इथं नव्हतं बहुतेक, हे आत्ता टाकलं या. म्हणजे रस्त्यावर तर रस्ता असल्यामुळं इकडनं दिसायचंच. आम्ही दर्शन वगैरे घेतला. तुम्ही म्हणताल की डायरेक्ट व्हिडिओ सुरू केला का काही ना, तर नाही या, दर्शन घेतलं या. एकटीच आहे मी इथं, मला भीती वाटते. इकडं पण मागं पण आहे छोटंसं मंदिर. म्हणजे इथं जर अजून काम केलं ना तर खरं छान बनल मुलांसाठी गार्डनचं, कारण तिकडं आहे झोकं वगैरे आहेत तिकडं, तिकडं झोकं आहे. तर अजून इकडं पण काय झालं तर ना एक पार्कच बनल. एक तिकडं पार्क आहे पण आम्ही जास्तपर्यंत ते बंद होतं, म्हणजे नवीनच आहे हा. <laughs> नवीनच झालं आहे पण आम्ही जास्तपर्यंत ते बंद झालेलं असतं. तर बघा इकडे काय मंदिर, पाया वगैरे पडले. मी तुम्हाला बॅकनं दाखवते. कालभैरव. सोनू मला आवाज द्यायला लागल्या. कोणीच नाहीये, आम्हीच आहे फक्त. म्हणजे मी इथं तर मी एकटीच आहे. आलो आपण डबल पुढं. बाहेर आल्यानंतर ना तेवढंच भारी वाटतं, घरात बसून बसून लय बोर होतं. तर तिकडं झोकं वगैरे आहे तर आपण तिकडे जाऊया. चला, सोनू गेले तिकडं. इकडं औषध मारले बहुतेक, त्यामुळे इकडचं गवत असं ना जळून गेल्यासारखं व्हायला लागलंय. तिकडं आहे अजून एक कोणतरी. गाण्याचा आवाज येतोय. आम्ही बोलते खरं, पण थोड्या वेळानं मला काय म्हणतात. मी पण बारकी झाले, मी पण खेळायला लागल्या. सोनू तिकडे खेळते. हा झोका लय उंच आहे, मला कोण त्यांना झोका देणार. आलीच आलीच, लगेच आलीच.
जवळची जवळ घसरते पण ह्याच्यावरनं. तिला दाखव, तिला तिकडे दाखव. आता मी तिकडे जाणार आहे. आता थोडं मला झोका खेळल्यानंतर मग थोडं चक्करल्यासारखं होतं. नाही मग मला आता घसरगुंडी जाते. जाऊ का? अहो, ती एकटी चढली. द्या वाटतंय.
हा. ये.
आपटायची नाही ना खाली जाऊन?
नाही ये.
खरं का?
पोरगी ती येते या.
बाया, पोरे जात.
ये, काय भीती यास? ये.
ती हलकी आहे नाही ती या.
तर बा झाला, चला.
मला एक खेळ होतं की अजून बंद करा.
काय लागा बारक्या पोरावानी खेळती या.
हा. मी लय फास्ट आहे. भारी वाटतं तुम्हाला, खेळायचंय का?
नाही.
खरं भारी वाटतं. खरं पण.
मी आता एका पोराचा बाप झालो या. आता असलं सोपतंय का मला खेळायचं? बास, चला आता. बा ए, एकदा ये, एकदा ये तू.
ये बरं, मला इथे इथे चढा बरं.
होय ग, बिगर धरता गेली वर. ऐ गं.
दुसऱ्याला नाव ठेवायची बसला.
अरे.
मी पडली, माझ्या गुडघ्याला लागलं.
चला.
खरंच लागलं.
हा?
खरंच आता मी पडले आणि माझ्या गुडघ्याला लागले. नाही, घसरगुंडी, सॉरी, घसरगुंडी खेळता खेळता दोन्ही गुडघ्याला लागले आणखी.
काय आता बस. आता उद्या उद्या याच चप्पल.
चप्पल घाला तिला.
अगं उद्या याच.
जाऊ दे, ह्या ह्याच्यावर, इकडच्या ह्याच्यावर जा.
थांब, चपला घालून जाऊ दे.
पट्टी मोडली खालची. असल्यासारखं वाटतंय उंटावर असंच असतं. खालीवर खालीवर. हे बाबा, बस बस बस. आताच घरी आलो तर आजचा ब्लॉग सगळा बाहेरचाच होता.
हो,
कसा वाजला नक्की.
गुंडी लागली या पायाला तिथं बघितलं तसं पप्पा असलं.
कुठं पाहताय म्हणजे पाहताय?
गुडघ्याला लागले, दोन्ही गुडघ्याला लागले.
नाही एकाचं काय
लई दुखते पण.
मी पावडर लावली आहे मायानं.
प्रेमानं. तर चला आता जेवतो, झोपतो. यास्तोपर्यंत उशीर झाला आम्हाला.
नवीन व्हिडिओत बघूया आपण. झेडा.
चेहरा, चेहरा म्हण.
झेडा.
चेहरा.
छेडा.
चेहरा.
छेडा छेडा छेडा.
तर चला, बाय बाय. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि आपल्या असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट
कनेक्ट करा. नवीन असलं तर सबस्क्राईब पण करा.
Bye bye.
Bye bye. Continue करते.
नाही, आता ब्लॉग संपवणारच आहे आम्ही. आपण संपवायचं आहे, बस झालं, मोठा झाला ब्लॉग. आरसा नाही का तिथं? चला, bye bye.
Bye bye.
Light bill भरपूर येणार आहे आम्हाला.